शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात नागपुरात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष तसेच नाबार्डच्या अधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक होणार असल्याची माहिती आहे. कर्जमाफी संदर्भात राज्य सरकारनं स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष प्रवीण परदेशी यांनी ही बैठक बोलावल्याचं समजतंय. या बैठकीला बच्चू कडू देखील हजर राहणार आहेत आणि.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना अतिवृष्टीची पंधरा हजार कोटीची मदत दिली, एकनाथ शिंदेंची विधान परिषदेमध्ये माहिती. द्राक्षोत्पादकांनी फिरवली पीक विम्याकडे पाठ. खानदेशात तेलबिया पेरणी सुरू. शक्तिपीठचा मार्ग बदलला, सोलापूर, सांगली, चंदगड. मुख्यमंत्री फडणवीसांनी विधानसभेत दिली सविस्तर माहिती. बुलढाणा जिल्ह्यात रब्बीची लागवड अंतिम टप्प्यात. गोवंशासाठी शेतकऱ्यांना अनुदान देणे शक्य नाही, भाकड जनावरांच्या प्रश्नावरून सरकारचे उत्तर. लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी करताना चूक झाली तर सरकारनं दुरुस्तीसाठी दिली एकतीस डिसेंबर शेवटची तारीख. महाराष्ट्राच्या उत्तर पूर्व भागावर आजपासून थंडीत वाढ होण्याची शक्यता. लेट खरीप कांद्याची लागवड यंदा अडीच लाख हजार हेक्टरवर. सोलापूर जिल्ह्यात लघु मध्यम प्रकल्पात पुरेसा पाणीसाठा. लाडक्या भावांचे विधान भवनावर आंदोलन, नोकऱ्या नसल्याने रोष. कांदा निर्यात कमी आवकेमुळे दरात सुधारणा, दहा महिन्यानंतर सरासरी भाव पंधराशेच्या पार. एक जुलैपर्यंत कर्जमाफी योजनेची घोषणा करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.